जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या ज्या काही कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात जे महत्त्वाचे या ठिकाणी बघा जाहिरातवर जाहिरात सध्या येत आहे आणि त्या जाहिराती किती बघा धोकादायक असणार आहे त्या संदर्भात बघा महत्त्वाचा या ठिकाणी जो काही शासन निर्णय पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसला सध्या निर्गमित करण्यात आला होता. त्याच्यामध्ये स्वराज्य संस्था या ठिकाणी बघा वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक किंवा मग डी एड बी एड अर्हताधारक जे काही उमेदवार आहेत त्यांना निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यासंदर्भात हा जो काही शासन निर्णय आहे तर तो पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसला सध्या निर्गमित करण्यात आला होता. आणि त्या अनुषंगाने जे काही या ठिकाणी बघा निर्णय होताना दिसून येत आहे वेगवेगळ्या जिल्हा परिषदमध्ये किंवा मनपा असेल नपा असेल तर त्या ठिकाणी संपूर्ण जे काही कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात जाहिरात देखील सध्या बघा येत आहे. तर आपण आजच्या दिवसाला जे काही मनपा आहे महानगरपालिका तर ती नागपूर संदर्भात बघा महत्त्वाचं जे काही जाहिरात आली आहे तर त्या संदर्भात आपण मागे देखील व्हिडिओ बनवला आहे. तर त्याच्यामध्ये सध्या कंत्राटी स्वरूपात पदभरती संदर्भात बघा जी काही पदं आहेत तर ती सध्या भरली जाणार आहे इंटरव्ह्यूच्या माध्यमातून आणि हे संपूर्ण जे काही कारणीभूत आहे तर ते त्यासाठी बघा हा जो जी आर आहे तर हा जी आर सध्या कारणीभूत असणार आहे. कारण जे काही महत्त्वाचे या ठिकाणी कंत्राटी स्वरूपात जे सध्या शासन निर्णय सध्या बघा इथं निर्गमित करण्यात आले त्याच्यामध्ये महत्त्वाचं या ठिकाणी हे स्थानिक स्वराज्य संस्थेसंदर्भात आहे. त्यानंतर जे काही ह्याच्या अगोदर पेसा कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात बघा एक शासन निर्णय सध्या निर्गमित करण्यात आला होता. तर त्या अनुषंगाने देखील जे काही पेसा कंत्राटी शिक्षक भरती आहे तर ती पेसा कंत्राटी शिक्षक भरती देखील सध्या बघा सुरुवात झाली आहे आणि त्याच्यानुसार महत्त्वाचं जे काही पत्र होतं तर ते पत्र देखील निर्गमित करण्यात आलं होतं. तर ह्या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर हे जे काही पेसा भरती संदर्भात बघा इथे जो काही निर्णय झाला होता हे आता शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाचं हे पत्र आहे. तर ह्याच्यामध्ये देखील तशा संदर्भात जे काही निर्णय आहे तर ते निर्णय सध्या बघा घेण्यात आले होते. तर हे हे पत्र बघा आता हे पत्र कधीचं आहे तर पंधरा जुलै दोन हजार चोवीसचं पत्र आहे. तर ह्या पत्रामध्ये देखील इथं बघा काय म्हटलेलं आहे की राज्यातील पेसा क्षेत्रातील बघा इथे राज्यातील पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्यासंदर्भात उपाययोजना करण्याबाबत. तर ह्या पत्रामध्ये जे काही म्हटलेलं होतं की सध्या पेसा कंत्राटी भरती संदर्भात जी काही भरती सध्या प्रक्रिया रखडली आहे तर त्या अनुषंगाने सध्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये त्या अनुषंगाने इथे बघा जी काही कंत्राटी शिक्षक भरती असेल तर ती कंत्राटी शिक्षक भरतीमध्ये सेवानिवृत्त शिक्षकांना तात्पुरत्या स्वरूपात बघा इथं नियुक्ती देण्यासंदर्भात जे सात सात दोन हजार तेवीस रोजी कळवले होते. आणि ह्याच अनुषंगाने सध्या जे काही तेरा जिल्हे आहे बहुल जिल्हे तर त्याच्यामध्ये पेसा कंत्राटी शिक्षक भरती सध्या झाली आहे आणि ती आपल्यासाठी धोकादायक म्हणता येईल. कारण जे सध्या बघा सरकार ह्या ठिकाणी जे काही पावलं उचलत आहे कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात तर त्याच्यामध्ये एकतर ती भरतीमधील जे काही पदं आहे तर ती कंत्राटी स्वरूपात त्या ठिकाणी भरून घेतलेली आहे आणि जी सध्या पेसाची जी काही महत्त्वाची हेरिंग आहे तर त्या हेरिंग संदर्भात बघा डेटवर डेट सध्या आपल्याला मिळत आहे. आता यदा कदाचित पुढे आचारसंहिता सध्या बघा लागणार आहे आणि त्या आचारसंहितेमध्ये जर त्या आचारसंहितेच्या पूर्वी पेसा हेरिंग जर ह्या ठिकाणी बघा कोणताही मार्ग निघाला नाही तर पुढे पेसा भरती संदर्भात अजूनही आपल्याला वाट बघायला पडेल. तर हे जे काही कंत्राटीकरण आहे तर ह्या कंत्राटीकरणासाठी वेळच आपण ह्या ठिकाणी सावध झालं पाहिजे, कारण हे जे कंत्राटीकरण सध्या बघा सुरुवात झालेली आहे आणि त्या अनुषंगाने वेगवेगळे जे काही जाहिराती असेल तर त्या जाहिराती देखील सध्या बघा येत आहे. आता हे जे महत्त्वाचे पत्र आहे पेसा भरती संदर्भात किंवा इतर जे काही पत्र असेल तर हे पत्र नेमके आत्ताच ह्या ठिकाणी निर्गमित झाले का तसं नाही. तर ह्या ठिकाणी बघा महत्त्वाची जी काही बैठक झाली होती तर ती बैठक म्हणजे आपल्याला माहिती आहे की ह्या ठिकाणी बघा सव्वीस जुलै दोन हजार चोवीसला ही जी बैठक झाली होती माननीय मुख्यमंत्र्यांच्या सॉरी जे काही शिक्षण मंत्री आहे तर त्यांच्या अध्यक्षतेखाली तर ही बैठक सव्वीस जुलैला झाली होती आणि ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही शिक्षण विभागाशी निगडीत अधिकारी वर्ग असेल तर ते सध्या बघा ह्यांना हे सूचनापत्र इथे देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या काही शिक्षण विभागाच्या अनुषंगाने विविध ज्या काही विषया अनुषंगाने इथे चर्चा झाली होती तर ह्या चर्चेमध्ये जे काही मुद्दे मांडण्यात आले होते तर ते मुद्दे देखील तुम्हाला दाखवतो जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. तर इथं बघा हा एक मुद्दा होता पवित्र पोर्टल संदर्भात. तर ह्याच्यामध्ये काय म्हणण्यात आलं होतं इथं बघा पवित्र पोर्टल शिक्षक भरती संदर्भात इथे जे काही चर्चेअंती डिसिजन घेण्यात आलं होतं तर सध्या बघा मुलाखतीसह पदभरती संस्थांना एस ओ पी या ठिकाणी देण्यात आली होती आणि त्याबाबत तात्काळ जी कार्यवाही आहे ती कार्यवाही देखील झालेली आहे. त्यानंतर सध्या सुरू असलेली पवित्र पोर्टल भरती पूर्ण झाल्यानंतर प्रक्रिया इथे बघा थांबवण्यात यावी आणि जिल्हा युनिट विचारात घेऊन भरती आहे तर ते करण्यासंदर्भात बघा नियमामध्ये दुरुस्ती करण्यात यावी. म्हणजे इथे पवित्र प्रणालीद्वारे जी काही भरती राज्यस्तरावर जी होत होती म्हणजे संपूर्ण मेरिटमध्ये संपूर्ण राज्याचं ह्या ठिकाणी बघा उमेदवारांसंदर्भात संपूर्ण जे काही राज्यभरातील जिल्ह्यांमध्ये त्यांची नियुक्ती होत होती. मात्र आता जी पुढील शिक्षक भरती असणार आहे तर ती जिल्हा स्तरावर सध्या होणार आहे. म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही अप्लिकेशन करणार त्या जिल्ह्यामध्ये तुमची निवड किंवा त्या ठिकाणी बघा पुढची शिफारस असेल तर त्या ठिकाणी तुमची होणार आहे, इतर जिल्ह्यामध्ये सध्या ती होणार नाही. त्यानंतर महत्त्वाचा इथे जो काही निर्णय होता पेसा संदर्भात तर तो पेसा संदर्भात इथे निर्णय तुम्ही बघू शकता. तो म्हणजे इथं बघा पेसा कंत्राटी भरती संदर्भात जे काही स्टेटमेंट आहे की पेसा क्षेत्रातील कंत्राटी तत्वावर भरती करण्यात यावी. तर ह्या ह्या ठिकाणी जे काही स्टेटमेंट होतं तर हे महत्त्वाचं शालेय शिक्षण मंत्री जे काही अध्यक्षतेखाली बैठक झाली होती तर त्या बैठकीमध्ये सध्या निर्णय घेण्यात आला होता आणि ह्याच निर्णयाला अनुषंगाने जे काही पेसा कंत्राटी भरती संदर्भात बघा जे पत्र निघालं होतं तर हे पत्रानुसार बघा महत्त्वाचं जे काही पुढील निर्णय होते पेसा संदर्भात तर ते इथे बघा संपूर्ण जे काही पेसा कंत्राटी संदर्भात संपूर्ण भरती प्रक्रिया सध्या बघा राबवण्यात आली आणि त्याच्यामध्ये काही जिल्हा परिषदमध्ये जे काही नियुक्त्या असेल तर त्या नियुक्त्या देखील त्या ठिकाणी बघा मिळाल्या आहे. तशाच ज्या काही याद्या आहे तर त्या याद्या देखील प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये पेसामध्ये एक दोन तीन अशा पद्धतीने याद्या लावण्यात येत आहे. तर हे जी काही पेसा भरती किंवा कंत्राट भरती असेल तर हे बघा वेळीच थांबवलं गेलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचं जे काही वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये देखील बघा जे काही कंत्राटी पदभरती संदर्भात सध्या बघा न्यूज येत आहे. कारण ह्या संदर्भात ज्या या ठिकाणी बघा ही आता लोकमतची न्यूज होती, शाळांवर कंत्राटी शिक्षक नियुक्तीला तीव्र विरोध अशा संदर्भात इथे न्यूज आली आहे. शाळा बघा गुणवत्ता ढासळण्यात व्यक्त केलेली भीती जी आहे, कारण जे काही सेवानिवृत्त शिक्षक असेल किंवा कंत्राटी स्वरूपात जे शिक्षक असेल तर त्यांच्यामुळे एक प्रकारे शाळाची गुणवत्ता ढासळण्याची बघा भीती इथं व्यक्त केली जाते आहे. आणि हा जो काही महत्त्वाचा जो शासन निर्णय आहे कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात तर तो कधी या ठिकाणी बघा रद्द झाला पाहिजे. एकंदरीत हा, हा निर्णय जो आहे तर तो पुढील टेट परीक्षा असेल किंवा जे काही शिक्षण क्षेत्रामधील जी काही भरती प्रक्रिया असेल तर त्याच्यासाठी अगदी या ठिकाणी बघा डोकेदुखी असणार आहे. इथं तुम्ही बघू शकता आता ट्रेनी शिक्षकांची निवड करते मुख्याध्यापकांची डोकेदुखी. त्यानंतर महत्त्वाचा जो काही शासन निर्णय आला होता मुख्यमंत्री सेवा योजना संदर्भात, युवा सेवा योजना संदर्भात, तर ते युवा कार्य या ठिकाणी बघा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण जी योजना आहे तर ती योजना या ठिकाणी लॉन्च केली आणि जवळपास सहा महिन्यासाठी इथं नियुक्ती सध्या बघा मिळत आहे आणि ह्या योजनेमधून प्रशिक्षणार्थी म्हणून सध्या नियुक्ती मिळते. तर हे देखील एक प्रकारे कंत्राटीकरणच आपल्याला म्हणता येईल. तर हे वेळीच बघा थांबवले गेलं पाहिजे. तर त्या अनुषंगाने वेगवेगळे जे काही ह्या ठिकाणी बघा काम करता आहे तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या संस्था सध्या पाठपुरावा करत आहे आणि त्या अनुषंगाने हे जे काही आता इथं एक संस्था तुम्हाला दाखवतो या ठिकाणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आहे, तर त्यांच्या वतीने देखील ह्या ठिकाणी कंत्राटीकरणासंदर्भात जो काही शासन निर्णय होता पाच सप्टेंबरचा तर तो रद्द करावा ह्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांना तसेच जे काही निवेदने आहे शालेय शिक्षण विभागाला सध्या बघा देण्यात आलं आहे. तर इथं जो विषय आहे तर तो विषय तुम्ही बघू शकता का इथं बघा वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ज्या काही शाळांमध्ये सेवानिवृत्त शिक्षक डी एड बी एड कंत्राटी पद्धतीने नियुक्तीस जो शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय जे काही मागण्या असेल तर त्या रद्द करण्यात याव्या अशा संदर्भात इथे सध्या निवेदन हे देण्यात आलेलं आहे. तर ह्या संदर्भात पाठपुरावा करत आहे. तसेच बघा जे काही युवा शैक्षणिक ह्या ठिकाणी बघा युवा शैक्षणिक आणि सामाजिक न्याय संघटना महाराष्ट्र राज्य तर ह्यांच्या वतीने देखील बघा माननीय संदीप कांबळे सरांनी देखील पाठपुरावा ह्या संदर्भात सध्या केलेला आहे आणि सध्या सुरू आहे. तर इथे देखील त्यांनी देखील बघा जे काही वीस किंवा वीसपेक्षा जे काही पटसंख्या असलेल्या ज्या शाळांसंदर्भात जो शासन निर्णय होता पाच ह्या ठिकाणी बघा पाच जे काही तारखेचा तर तो इथं रद्द करण्यात यावा अशा संदर्भात जे काही वेगवेगळ्या सध्या बघा शालेय शिक्षण मंत्री असेल किंवा मग इतर जे काही मुख्यमंत्री असेल तर त्यांना सध्या अशा संदर्भात इथे निवेदने देण्यात आले. तर हा जो निर्णय आहे तर तो बघा रद्द व्हायला पाहिजे, जेणेकरून पुढील जी काही टेट परीक्षा असेल तर ती टेट परीक्षा या ठिकाणी होऊन आणि त्याच्यामध्ये जे काही जास्तीत जास्त कशा पद्धतीने वॅकन्सी येईल तर त्याच्यावरती सध्या बघा ह्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. तर एकंदरीत जो काही शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय या ठिकाणी बघा किती धोकादायक आहे ते आपल्याला म्हणता येईल. कारण ह्याच्यानुसार जर इथं संपूर्ण जगात शिक्षक असेल तर ते शिक्षक सध्या ह्या ठिकाणी बघा कंत्राटी स्वरूपात जर भरले आणि पुढची जी काही येणारी टेट परीक्षा असेल तर त्याच्यामध्ये निश्चितच जे काही वेकन्सी असेल तर त्या वेकन्सी बघा कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर त्या संदर्भात बघा इथं जो काही शासन निर्णय होता तर त्याची अंमलबजावणी देखील सध्या बघा सुरुवात झाली आहे. जो काही कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाचं इथे बघा जे शिक्षक आहे तर ते शिक्षकांसंदर्भात आता हे जिल्हा परिषद जे पत्र आहे तर ते जिल्हा परिषद बुलढाण्यासंदर्भात आहे. तर ह्या पत्रामध्ये हे इथं बघा जे काही विषय देण्यात आले, स्थानिक स्वराज्य संस्थांना वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेला जो काही निर्णय आहे तर त्या निर्णयानुसार इथं सेवानिवृत्त शिक्षकांची कंत्राटी तत्वावर सध्या बघा नियुक्ती करण्यासंदर्भात इथे विषय हा देण्यात आलेला आहे. तर अशा ह्या ठिकाणी आता हे नऊ नऊ दोन हजार चोवीसचं पत्र होतं, तर अशी अंमलबजावणी देखील कंत्राटी स्वरूपात जी सध्या बघा सुरुवात झालेली आपल्याला इथं दिसून येत आहे. तर हे दुसरं पत्र देखील तुम्ही बघू शकता, जिल्हा परिषद यवतमाळ संदर्भात आहे आणि त्यांचं देखील बघा इथे जे काही पटसंख्या असेल त्या ठिकाणी समायोजन संदर्भात माहिती सादर करण्याची इथं सूचनाही देण्यात आली आहे, जेणेकरून पुढील ज्या काही भरती प्रक्रिया असेल तर त्या भरती प्रक्रिया आपल्याला इथं होताना आपल्याला एकंदरीत दिसून येईल. तर सध्या तरी जो काही जी आर आहे या ठिकाणी पाच सप्टेंबरचा तर तो रद्द होणे अतिशय बघा काळाची गरज आहे आणि ह्याच्यावरती वेगवेगळे जे काही काम करत आहे तर आपण ह्या चॅनलच्या वतीने देखील बघा जे काही कंत्राटीकरणासंदर्भात वेगवेगळे सध्या काम करणाऱ्या संघटनांना आपण सपोर्ट करतोय. तर असा हा जो काही नियर जी आर आहे, शासन निर्णय आहे, तर तो बघा योग्य वेळेला सध्या इथं रद्द व्हायला पाहिजे, जेणेकरून महत्त्वाचं जे काही पुढील भरतीमध्ये ज जास्तीत जास्त सध्या बघा जागा किंवा वेकन्सी सध्या बघा यायला पाहिजे, जेणेकरून हे कंत्राटीकरण सध्या बघा वेळेस थांबले पाहिजे. अशा पद्धतीने सध्या इथं आपण सध्या ही एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. तर बघूया नेमकं ह्याच्यावरती आता पुढील नेमक्या कशा पद्धतीने कार्यवाही होते. तर सध्या कंत्राटी जी आर आहे तर तो रद्द होणे काळाची गरज आहे. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.